भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
आताच एक तासापूर्वी तीन ट्रॅक कॅमेरे लावलेले आहेत.
अच्छा,
तर रात्रीतनं काय त्याच्यामध्ये हे होतं, कुठला प्राणी येतो काय येतो, तर ते सकाळी ट्रॅक कॅमेरे चेक केल्यावर समजेल.
म्हणजे हा रस्ता बंद करणं आवश्यक आहे.
हा संध्याकाळच्या वेळेस दोन तास तरी.
बरं, सांगितल्यानुसार आपण कारवाई सुरू झाली कंडारी गावामध्ये. नेमकी काय कारवाई केलेली समजा काय प्रश्न?
आताच एक तासापूर्वी तीन ट्रॅक कॅमेरे लावलेले आहेत.
अच्छा,
तर रात्रीतनं काय त्याच्यामध्ये हे होतं, कुठला प्राणी येतो काय येतो, तर ते सकाळी ट्रॅक कॅमेरे चेक केल्यावर समजेल.
बरं, हे कॅमेरे किती दिवस, म्हणजे एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस ट्रॅक?
तर रात्रभर राहतील ते, सकाळी चेकिंग करता करावं लागेल.
ओके. बरं, आजही काही लोकांना दिसला इथून जाताना?
काय लोक काय सांगतील त्याचा काही भरोसा नाही, पण त्याच्यामध्ये ॲक्च्युअल जागेवर काय घटना घडली ते समजेल.
बरं.
कॅमेरा
सर मला सांगा, नेमका आता कॅमेरा लावल्यानंतर हा मार्ग चोवीसच चालू राहतो, तर नेमकं कॅमेऱ्यासाठी काय योग्य विषय राहील की तो कॅमेऱ्यात घेतला तरच ते संपूर्ण होईल?
रस्ता बंद करावा लागेल. तो रस्ता बंद केल्यावरच म्हणजे जी काही घटना घडेल त्याला पायबंद होईल ती, किंवा कोणाच्यावरती अटॅक होणार नाही प्राण्याने.
अच्छा,
रस्ता बंद जर झाला, हा संध्याकाळच्या वेळेस दोन तास तरी पाच ते सातच्या दरम्यान वर्दळ असते त्यावेळेस.
ओके, म्हणजे हा रस्ता बंद करणं आवश्यक आहे. बरं. ओके.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.